गेल्या 15 दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीने 11 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे आणि या 11 उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर आपण या 11 मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. काही प्रमुख मतदारसंघाचा आढावा आपण आतापर्यंत घेतलेला आहे. 7 मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आज आपण आढावा घेणार आहोत नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा आढावा. आणि हा मतदारसंघ जो आहे तो Devendra fadnavis साहेबांचा आहे. या मतदारसंघाचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, शब्दयोद्धा लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीने 11 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि या 11 उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर त्यामध्ये प्रामुख्याने तृतीयपंथी असलेल्या शमीभा पाटील असतील किंवा इकडे नांदेड दक्षिण मतदारसंघातून फारुख अहमद असतील, तिकडे लोहा मतदारसंघातून शिवा नरंगले असतील, अशा महत्त्वाच्या उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केली आहे. आणि मग या मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर आज आपण आढावा घेणार आहोत. खरं तर आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायम चर्चेमध्ये असलेले, कायम केंद्रस्थानी असलेले आणि खऱ्या अर्थानं भाजपचं नेतृत्व करणारे Devendra fadnavis साहेब यांच्या मतदारसंघाचा आढावा या आज आपण घेणार आहोत. खरं तर नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ 52 हा मतदारसंघ नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि नागपूर जिल्ह्यातील या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने वार्ड क्रमांक म्हणजे शहरी भागातला असल्या कारणाने नागपूर महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक 12 ते 16, वार्ड क्रमांक 43 ते 51, वार्ड क्रमांक 79 ते 82 आणि वार्ड क्रमांक 103 ते 105 असा समावेश या वॉर्डांचा समावेश या मतदारसंघामध्ये होतो. नागपूर दक्षिण आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की या मतदारसंघामधून मागच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र गंगाधरराव फडणवीस साहेब या निवडणुकीमध्ये निवडून आलेले होते आणि या मतदारसंघातून त्यांनी भरघोस अशा मतांनी त्यांचा विजय झालेला होता. मग आपण या मतदारसंघाचा आढावा घेत असताना 2019च्या निवडणुकीचा आढावा घेणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरते. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल बघितल्यानंतर पहिल्या 3 क्रमांकाची जर आपण उमेदवार पाहिले किंवा पहिले 3 उमेदवार पाहिले तर एकूणच त्या मतदारसंघाचं चित्र आपल्यासमोर स्पष्ट होते. पहिल्यांदा आपल्या लक्षात येईल की या मतदारसंघामधून विजयी झालेले देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे पहिल्या क्रमांकाची मते त्यांनी घेतलेली होती आणि ते विजयी झालेले होते. भाजपाचे उमेदवार असलेले, भाजपाचे नेते असलेले, त्यांना मते होती 1,09,237 मते आणि खरं तर त्यांच्या मताचा टक्का होता एकूण मतांच्या तुलनेमध्ये 56.86% त्यांनी मते घेतलेली होती. याच मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार दुसऱ्या स्थानी होता. त्या उमेदवाराचं नाव आहे आशिष देशमुख, हे दुसऱ्या स्थानी होते. त्यांनी खरं तर फार दुसऱ्या क्रमांकाची मते जी आहेत त्यांनी घेतलेली आहेत 59,893 मते आणि मतांचा टक्का बघितल्यानंतर त्यांचे 31.18% असा मतांचा टक्का आपल्याला दिसून येतो. तिसऱ्या क्रमांकाची मते या ठिकाणी रवींद्र शेंडे यांनी घेतलेली होती. ते वंचित बहुजन आघाडीचे होते. 8,821 हे तिसऱ्या क्रमांकाची मते त्यांनी घेतलेली होती आणि मतांच्या टक्केवारीमध्ये 4.59% त्यांनी मतदान घेतलेलं होतं. आता मुद्दा असा येतो की या मतदारसंघामध्ये खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध मतदार आहेत आणि या मतदारसंघातून इतरही जात समुदायाचे मतदार आहेत, परंतु या मतदारसंघातून Devendra fadnavis साहेबांचा विजय झालेला होता आणि मग अशा प्रसंगी काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर तर वंचित बहुजन आघाडी तिसऱ्या क्रमांकावर होती. आता एक आपल्या लक्षात येतं की या तिन्हीचाही जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा तिन्ही उमेदवारांच्या मताचा अभ्यास करतो तर निम्म्यापेक्षा जास्त मते घेऊन म्हणजे 50च्या वर मते घेऊन Devendra fadnavis साहेब या मतदारसंघातून खरं तर लीडनं निवडून आले असं म्हणायला काही हरकत नाही. आणि मग या मतदारसंघामधून ते निवडून आले होते. आत्ता मात्र 2024च्या निवडणुकीला काय होणार आणि एकूणच राजनीती काय असणार आहे हे देखील आपल्याला पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु जेव्हा आपण थोडा इतिहासाचा आढावा जेव्हा घेतो, या मतदारसंघामध्ये खरं तर Devendra fadnavis साहेब हे महाराष्ट्राचं नेतृत्व करतात आणि नेतृत्व करत असताना माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री असलेले खरं तर त्यावेळेस त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये 105 जागा ह्या भाजपला होत्या, तरीही सत्तेच्या बाहेर या पक्षाला राहावं लागलं होतं, सत्तेच्या बाहेर भाजपला राहावं लागलं होतं. कारण आपण पाहतोय की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत घरोबा केला आणि या घरोबा केल्यानंतर खरं तर या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय सत्ता पालट झालं होतं आणि 105 आमदार असून सुद्धा खरं तर भाजपला सत्तेच्या बाहेर बसावं लागलं होतं. हेच मोठं दुखणं खरं तर भाजपच्या नेत्यांचं आणि भाजपचं होतं की 105 आमदार असून सुद्धा सत्तेच्या बाहेर बसावं लागतं आणि म्हणून त्यांची सत्तेत जाण्याची स्वाभाविक अशी धडपड सुरू होती. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय सकाळी 5चा शपथविधी हा आपल्या समोर येतो. सकाळचा 5चा शपथविधी होतो आणि न होतो तोच शपथविधी हा मोडला जातो आणि पुन्हा एकदा आपण पाहतोय की सत्तेची सूत्र हालायला लागतात आणि मग महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री पदावर बसतात आणि सोबत आपण पाहतोय महाविकास आघाडी अर्थात आजचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस त्यांना सपोर्ट करते आणि त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होतात. हे झालं एकूण महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करायला गेल्यानंतर इतिहास बघायचा झालं तर त्यानंतर आपल्या लक्षात येतं की आज आता 2024च्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक Devendra fadnavis साहेबांना खरं तर कठीण जाणार आहे का, किंवा या मतदारसंघामध्ये जे उमेदवार दिलेले आहेत वंचित बहुजन आघाडीने ते उमेदवार आहेत विनय भांगे. विनय भांगे हे बौद्ध समाजाचे असून त्या मतदारसंघामध्ये त्यांचं चांगलं काम आहे. ॲडव्होकेट असलेले आणि MBA करणारे आणि गेल्या वेळी आपण पाहिलं होतं दीक्षाभूमीचं आंदोलन त्यांनी स्वतः हाताळलेलं होतं, त्या भागातील अनेक लोकांची कामं त्यांनी स्वतः केलेली आहेत. ग्राउंडवर जाऊन कामं करणारे, एकूणच काय तर रस्त्यावर आंदोलन लढणारे, रस्त्यावरल्या लोकांचं आंदोलन लढणारे आणि ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते म्हणून नेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि मग अशा प्रसंगी उच्च शिक्षित असलेले, MBA असलेले, ॲडव्होकेट असलेले विनय भांगे या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने दिलेले आहेत आणि मग हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये Devendra fadnavis साहेबांचा विजय खरं तर विजय रथ थांबवतील का? कारण आपण पाहतोय 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 निवडणुका Devendra fadnavis साहेब जिंकलेले आहेत. त्यांनी हॅट्रिक या मतदारसंघातून केलेली आहे आणि मग आता त्यांची हॅट्रिक झाल्यानंतर आज या मतदारसंघामध्ये विनय भांगे खरं तर फडणवीस साहेबांना आव्हान देऊ शकतील काय किंवा काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय थांबवू शकतील काय, हे देखील आपल्या लक्षात येतं. किंवा स्वतः वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघामध्ये निवडून येईल काय, असे तीनही प्रश्न आपल्या समोर आहेत. परंतु महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले, माजी मुख्यमंत्री असलेले आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे भाजपचे नेते असलेले Devendra fadnavis साहेब यांचा पराभव करणं वाटतं तितकं सोपं नाही, परंतु वाटतं तितकं अवघडही नाही. कारण आपण पाहतोय आजच्या घडीला जर बघायला गेलं तर आज महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरण पाहायला गेलं तर आज सर्व राजकीय वातावरण हे Devendra fadnavis साहेबांच्या विरोधामध्ये जाते. कारण मराठा आरक्षणाचा प्रश्न असू द्यात की धनगर आरक्षणाचा प्रश्न असू द्यात की आदिवासी आरक्षणाचा प्रश्न असो, अशा अनेक अंगाने हे राजकारण जे आहे फडणवीस साहेबांच्या विरोधात गेलेलं आहे. तेवढंच नाही तर मध्यंतरी आपण पाहतो दैनिक लोकसत्तामध्ये देवेंद्र गावंडे लिहितात, त्यांनी त्या आर्टिकलमध्ये लिहिलेलं आहे की Devendra fadnavis साहेबच नेमके आज महाराष्ट्रात टार्गेट का होत आहेत हे सांगताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की ते नॉन मराठा आहेत म्हणून खऱ्या अर्थाने त्यांना टार्गेट केलं जात आहे, अशी त्यांनी त्या लेखामध्ये बाजू मांडलेली आहे. आणि ते सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. आपण पाहतोय आज महाराष्ट्रामध्ये खरं सत्तेमध्ये असलेल्या इतर मराठा नेत्यांना त्रास होत नाही, परंतु नॉन मराठा नेत्याला मात्र जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे असा आरोप देखील या प्रसंगी अनेकांनी केलेला आपल्याला दिसून येतो. आणि मग या लेखात बघितल्यानंतर एकूण महाराष्ट्राचं राजकारण बघितल्यानंतर एक लक्षात येतं की फडणवीस साहेबांचा या मतदारसंघातला विजय फारसा सोपा राहिलेला नाही. हा विजय खरं तर फार अवघड होऊन बसलेला आहे. आणि मग अशा प्रसंगी Devendra fadnavis साहेब नेमकी कोणती खेळी करतात आणि या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विनय भांगे या मतदारसंघामधून किती मताची लीड घेतात किंवा किती मताने ते निवडून येतात त्याच्यावर देखील या मतदारसंघाची गणित असणार आहेत. खरं तर काँग्रेसचे उमेदवार असलेले मागच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर आशिष देशमुख यांच्या या मतदारसंघामध्ये खरं तर दुसऱ्या क्रमांकाची मते घेऊन सुद्धा फारसा प्रभाव आपल्याला दिसून येत नाही. केवळ 59,893 मते या मतदारसंघामध्ये त्यांनी घेतलेली आहेत. आणि मग अशा प्रसंगी काँग्रेसच्या उमेदवाराला खरं तर क्रॉस करायचं असेल किंवा त्यांच्या पुढे जायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीला या मतदारसंघात चांगले कष्ट करावे लागणार आहेत. परंतु इथे आपण जेव्हा पाहतो की आपण बघत होतो की Devendra fadnavis साहेबांचा या मतदारसंघामध्ये विजय निश्चित आहे का, तर मी सांगितल्यानुसार वाटते तितका सोपाही विजय नाही आणि वाटते तितका अवघडही नाही, परंतु या मतदारसंघामध्ये एकूण महाराष्ट्राचं राजकारण पाहायला गेल्यानंतर आज Devendra fadnavis साहेबांना ज्या पद्धतीने टार्गेट होत आहेत, ज्या पद्धतीने टार्गेट केलं जात आहे, त्याहून तरी असं वाटतंय की या मतदारसंघामध्ये त्यांना त्यांचा विजय यावेळेस मात्र अवघड ठरणार आहे किंवा त्यांना तो विजय जो आहे तो फार आव्हानात्मक ठरणार आहे असंही आपल्याला म्हणता येते. आणि मग पुन्हा आपण पाहतोय की भाजप आणि शिवसेना यांचं सरकार पुन्हा नव्यानं आलं आणि मग जे काही गुवाहाटी प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडलं आणि याच्या पाठीमागे फडणवीस साहेबांचा हात होता असं लोकांचं मत होतं. परंतु जेव्हा आपण पाहतोय की ज्या पद्धतीने शिवसेनेने आपल्यावरील जे काही आरोप आहेत, जे काही त्यांच्यावर आरोप होते ते आरोप शिवसेनेने अर्थात एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेने ते आरोप फेटाळून लावले आणि एकूणच महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप युतीच्या माध्यमातून गुवाहाटीच्या प्रवासाच्या नंतर सरकार स्थापन झालं आणि तोही राग जनतेचा खरं तर फडणवीस साहेबांवरच दिसून येतो. परंतु हे जरी असं असलं तरी मीडियामधून ही चर्चा होत असली तरी नॉन मराठा असल्यामुळे त्यांना त्रास होतोय असा देखील सूर आज जवळपास सर्वच मीडियातून दिसून येतो. आणि मग ह्या सर्व राजकारणाचा जर विचार करायला गेलं तर या मतदारसंघामध्ये फडणवीस साहेबांचा विजय वाटेल तितका सोपा आपल्याला दिसून येत नाही. आणि आज आपण पाहतोय त्यांचं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व आज महाराष्ट्रामध्ये एक चांगलं नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढण्याचं काम Devendra fadnavis साहेबांनी सुरुवातीला केलेलं होतं, हे नाकारता येत नाही. आणि आज जे काही आरक्षण मराठा समुदायाला दिलं जातंय ते आरक्षण खऱ्या अर्थानं फडणवीस साहेबांची देणगी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता हे झालं फडणवीस साहेबांच्या बाबतीमध्ये, परंतु या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचं काय, त्यांचं काय होणार? तर या मतदारसंघामध्ये अभ्यासू असलेले, विद्वान असलेले आणि उच्च शिक्षित असलेले विनय भांगे हे या मतदारसंघातून आता निवडणूक लढवणार आहेत. त्यांची उमेदवारी बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केली आहे. आणि या मतदारसंघामध्ये मागच्या वेळी फक्त या वंचित बहुजन आघाडीला 8,821 मतेच पडलेली होती. आणि मग आता मताचा टक्का वाढणार आहे का, मतं वाढतील का, किंवा एकूणच मराठा वर्सेस महाराष्ट्रात चाललेलं जे काही आंदोलन आहे ओबीसी याचा काही फायदा होणार आहे का, किंवा या मतदारसंघातील जे काही अनुसूचित जाती जमातीचे जे मतदार आहेत ते खरं तर वंचितच्या पारड्यात पडणार आहेत का? वंचितचा विजय हा या तीन समुदायावर अवलंबून असणार आहे. एक बौद्ध, त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती आणि इकडे आपण पाहतोय की ओबीसी हा या समुदायाची मते जर वंचितच्या पारड्यात पडली तरच वंचितचा विजय या ठिकाणी निश्चित आहे किंवा त्यांना विजयाच्या जवळ जाता येतं. परंतु या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे आणि खऱ्या अर्थानं भाजपचे नेते असलेले Devendra fadnavis साहेब या मतदारसंघात तगडं आव्हान असणार आहे. आणि म्हणून या मतदारसंघातून विनय भांगे असतील किंवा डॉक्टर आशिष देशमुख असतील किंवा इतर कोणता काँग्रेसचा उमेदवार येणार आहे, हे सर्व उमेदवार असतील, या उमेदवाराला या मतदारसंघामध्ये वाटत तितका सोपा विजय नसणार आहे, कारण त्यांच्यासमोर उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री यांचं आव्हान असणार आहे. तेही तेवढं सत्य आहे. धन्यवाद.